बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी राजकीय. विधान परिषदेच्या एक जागेसाठी इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळतेय. एका जागेसाठी शंभर जणांचे अर्ज दाखल झाले आहेत आणि सतरा तारखेला अर्ज दाखल होणार आहेत. सत्तावीस तारखेला विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक होणार आहे. भाजपच्या तीन, राष्ट्रवादी एक, शिवसेनेला एक अशा जागा आहेत. तर कोर कमिटीच्या बैठकीनंतर निर्णय होणार आहे. विधान परिषदेच्या एका जागेसाठी राष्ट्रवादी Congress पक्षातील इच्छुक नेत्यांची गर्दी पाहायला मिळतेय. विधान परिषदेच्या जागेसाठी सतरा तारखेला अर्ज भरण्यात येणार आहेत. मात्र शंभर पेक्षा जास्त जणांचे अर्ज हे आलेले आहेत. कोर कमिटीची बैठक दोन दिवसामध्ये होईल आणि त्यानंतर हा निर्णय घेतला जाईल. मात्र इच्छुकांची भाऊ गर्दी पाहायला मिळतेय. सतरा तारखेला अर्ज भरतील. विधान परिषदेच्या एका जागेसाठी इच्छुकांची भाऊ गर्दी वाढल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळं कमिटीच्या झालेल्या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय घेतला जाईल या सगळ्यावरती सतरा तारखेला कोण अर्ज दाखल करणार आहे याबाबत आता साशंकता वर्तवली जाते आहे. दरम्यान सत्तावीस तारखेला विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक होणार आहे. सतरा तारखेला अर्ज दाखल करण्याची तारीख असेल. भाजपच्या तीन, राष्ट्रवादी एक आणि शिवसेनेला एक जागा मिळालेली आहे. कोर कमिटीच्या बैठकीनंतर हा निर्णय घेतला जाणार आहे. दरम्यान विधान परिषदेच्या एका जागेसाठी इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळतेय. एक एका जागेसाठी शंभर जणांचे अर्ज दाखल झालेले आहेत. तर सतरा तारखेला अर्ज दाखल होणार आहे. सत्तावीस तारखेला विधान परिषदेच्या पाच जागांसाठी ही निवडणूक असणार आहे. भाजपच्या तीन असतील, राष्ट्रवादी Congress एक आणि शिवसेनेला एक जागा मिळालेली आहे आणि या सगळ्याबाबतची कोर कमिटीच्या बैठकीनंतर अंतिम निर्णय घेतला जाईल. विधान परिषदेच्या एका जागेसाठी राष्ट्रवादी Congress पक्षातील इच्छुक नेत्यांची गर्दी पाहायला मिळते. दुसरीकडे भाजप आणि राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेमध्ये देखील इच्छुकांची भाऊ गर्दी पाहायला मिळते. विधान परिषदेच्या जागेसाठी सतरा तारखेला अर्ज भरण्यात येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, एका जागेसाठी शंभर जणांचे अर्ज आलेले आहेत. सतरा तारखेला अर्ज भरता येणार आहे. मात्र भाजपाला तीन, राष्ट्रवादी Congress एक आणि शिवसेनेला एक जागा मिळणार आहे. अर्थातच बैठकीनंतर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. सविस्तर तपशील.
तेजस, विधान परिषदेच्या पाच जागा आहेत, म्हणजे विधानसभेतील जे आमदार आहेत ते विधानसभेवर निवडून गेलेले पाच जागा आहेत त्या रिक्त झाल्या आहेत आणि त्या पाच जागांवर येत्या सत्तावीस तारखेला ती निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी जी गट आहे म्हणजे Ajit Pawar गट आहे, या गटाला ज्या आहेत ती एक जागा मिळाली आहे आणि शिंदेची शिवसेना आहे त्यांना एक जागा मिळाली आणि भाजपच्या तीन जागा आहेत. एकूण या पाच जागांवरती आहेत ह्या निवडणुका होणार आहेत आणि या सत्तावीस तारखेला असणार आहे. मात्र यामुळे जे ते राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये आहे ती प्रचंड जे ते जे इच्छुक आहेत त्यांची गर्दी पाहायला मिळाली होती. Ajit Pawar यांची आज जी आहे ती NCP ऑफिसमध्ये त्यांची बैठक झाली. या बैठकीत Ajit Pawar काय निर्णय घेतील तो महत्त्वाचा असणार आहे. मात्र यामध्ये शंभरहून अधिक अर्ज आलेत आणि या सत्तावीस तारखेला त्या त्यावरती निवडणूक होणार आहे. विधानसभेतील जे पाच आमदार आहेत जे विधान परिषदेचे पाच आमदार आहेत जे विधानसभेवर निवडून गेले त्या जागेवरती ही जी आहे ती निवडणूक होणार आहे. त्यामध्ये आमशा पडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधान परिषदेतील जे आमदार आहेत ते विधानसभेवर निवडून गेले आणि त्याच जागा विधान परिषद त्या रिक्त झाल्यात आणि त्याचवरती ही जी आहे ती विधान परिषदेतील निवडणूक होणार आहे.
अगदी, त्यामुळे ह्या एका जागेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
येत्या.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.